ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. अशा मराठी मातेत जन्मलेले व तिला समृद्धवान करणाऱ्या सर्व महान व्यक्तिमत्वांना मी कुमारी मोनिका श्रीरामपंत खेरडे खूप खूप वंदन करते. आज Spectrum Academy आयोजित मराठीची बोलू कौतुके या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत लाभले आम्हा सौभाग्य बोलतो मराठी या विषयाची मी निवड करते आणि सुरुवात करते. मंडळी, मुळात हा विषय निवडण्यामागचा माझा इतकाच उद्देश आहे की हा विषय मला माझ्या मराठी भाषेच्या इतिहासापासून तर त्याच्या आजच्या परिस्थितीपर्यंत घेऊन जातो. लाभले आम्हा सौभाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात जाणतो मराठी, एवढ्या जगास माय मानतो मराठी, एवढ्या जगास माय मानतो मराठी. कविवर्य सुरेश भट यांच्या या काव्यपंक्ती, या ओळी आपल्या मराठी भाषेचा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवते. आणि मराठी भाषेच्या इतिहासाबद्दलच बोलायचं झाल्यास इसवी सनाच्या बाराव्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी जी भाषा रुजवली, संत नामदेव, संत तुकाराम, नरहरी सोनार, सावतामाळी अशा महान थोर संतांनी जी भाषा जगविली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी परकीय आक्रमणांपासून वाचविली आणि कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, पु ल देशपांडे सारख्या कित्येक अशा थोर साहित्यकारांनी जी भाषा वाढविली, अशी थोर भाषा म्हणजे आमची मराठी. आमच्या मराठीची थोरवी कित्येक सांगावी. जवळपास साडेचारशे वर्ष मुघलांनी तर दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य करूनही माझ्या मराठी भाषेला तडा आलेला नाही. जसं की मित्रांनो, आपल्या स्वातंत्र्य लढ्यात आपला जो स्वातंत्र्य लढ्याचा जो काही इतिहास आहे ना, तो दोन भाषेशिवाय अपूर्ण आहे. त्यातली एक भाषा म्हणजे आपली मराठी आणि दुसरी म्हणजे बंगाली. आपल्या मराठी भाषेने या मातीमध्ये भक्तीची चळवळ फुलवली आणि ती कशाच्या माध्यमातून? अभंगांच्या, गरुडाच्या गरुडाच्या प्रवचनाच्या आणि भारुडांच्या माध्यमातून. इतकी गोड अशी आपली मराठी भाषा.
इतके महान असे आपल्या मराठी भाषेचे कार्य आहे. आणि म्हणूनच मला एक सुंदर अशी कविता गुरु ठाकूरांची आठवते आणि ती मी तुम्हाला सांगते की अलवार कधी तलवार कधी, अलवार कधी तलवार कधी, पैठणी सुबक नऊवार कधी, जणू कस्तुरीची दळवळ जैसी ती सप्त सुरांवर स्वार कधी, दौलत फडकते रायगडी नाचते कधी भीमे काठी, दौलत फडकते रायगडी नाचते कधी भीमे काठी, ही माझी माय मराठी, ही माझी माय मराठी. काय मस्त लिहितात ना आपले मराठी साहित्यकार. इतकेच नाही, मराठी साहित्यकारच नाही तर रोम आणि पोर्तुगीजच्या मार्गे भारतात गोव्यात आलेले थॉमस स्टीफन त्यांनीही मराठीविषयी काय मस्त लिहिलेले. ते म्हणतात की तारांमध्ये बारा राशी, तारांमध्ये बारा राशी, सप्तसुरांमध्ये रवी शशी, या दीपाच्या या भाषा जैसी मराठी. किती गोड, किती गोड अशी माझी मराठी आहे. आणि इतकंच नाही तर माझ्या या मराठी भाषेचे कित्येक चमत्कारही आहे. ते सांगताना मला खूप आनंद होतो. आपल्या मराठी भाषेमध्ये एक मोरोपंत पडगावकर नावाचे कवी होते. ते गद्य लिखाणही करायचे. त्यांनी त्यांनी जवळपास एकशे आठ पद्धतीने रामायण लिहिली आहे. आणि त्यांची एक कथा आहे जी एक पाणी कथा आहे. त्या एक पाणी कथेमध्ये वीस ओळीची ती कथा आणि आठ शब्द त्या त्या ओळीमध्ये आहेत. तर जर आपण ती आडवी वाचावी तर एक कथा निर्माण होते आणि उभी वाचावी तर दुसरी कथा निर्माण होते. म्हणजे किती चमत्कारिक भाषिक हा चमत्कार आहे. आणि असा चमत्कार दुसऱ्या कुठल्या जगामधल्या कुठल्याच भाषेमध्ये होऊ शकत नाही. आणि या गोष्टीचा मला गर्व आहे. पण आज असे असताना सुद्धा आपली मराठी भाषा कुठेतरी लयात जाताना दिसते. आपली मातृभाषा सोडून आपण इंग्रजी भाषेची आराधना करताना दिसते. आणि सर्वस्वी या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार कोण? माझ्या मते मराठी माणूसच. तो स्वतःच आपल्या मराठी भाषेला, आपल्या मायला, आपल्या माऊलीला कमी समजायला लागला. त्यांनी इतर भाषेचे गोंगडं असं पांघरून घेतलं आहे की काय सांगावं. मला असं नाहीये की मी इतर भाषेचा सन्मान करत नाही. जसं की इंग्रजी भाषा ही जागतिक भाषा आहे, पण आपली मराठी भाषा ही आपल्या बौद्धिक विकासाला चालना देते.
का? कारण ती आपली मातृभाषा. नेल्सन मंडेला खूप योग्य असं म्हणतात. ते म्हणतात की केवळ एक भाषे म्हणून, एक भाषा म्हणून आपण जेव्हा एखा एखादी गोष्ट जर आपल्याला एखाद्या माणसाला सांगायची आहे ना, त्याला ती भाषा कळते असं म्हणून आपण जेव्हा त्याच्याशी बोलतो ती भाषा त्याच्या डोक्यात पोहोचते. पण तीच गोष्ट जर आपण त्याला त्याच्या मातृभाषेत सांगतो तर ती गोष्ट त्याच्या हृदयात पोहोचते. पण हल्ली आपण जर मराठी बोलायला गेलो ना तर लोक असे प्रांतवाद झाल्यासारखं आपल्याकडे बघतात. आणि हा न्यूनगंड तुम्ही तुमच्या विचारात बाळगता. हा न्यूनगंड तुम्ही तुमच्या डोक्यातून आता विचारातून तुम्ही काढायला पाहिजे. अरे मला सांगा, आपल्या मराठी भाषेचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या साहित्याचा अभिमान आपण करणार नाही तर कोण करणार? त्या मराठी आपल्या साहित्याला, आपल्या संस्कृतीला, आपल्या मराठी भाषेला मोठं करण्याची जबाबदारी सर्वस्वी आपली. आणि त्यासाठी मला एक सुंदर प्रसंग आठवतो. मनू भंडारी आपल्या आत्मचरित्रात लिहितात की त्यांना भेटायला जवळपास पंच्याऐंशी वर्षाच्या एकदा एक आजी आल्या आणि त्या काही लिखाण घेऊन आल्या आणि मनू भंडारीला म्हणाल्या की माझं हे थोडं लिखाण जे आहे ते थोडं तपासून द्या. मनू भंडारींनी जेव्हा ते लिखाण वाचलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की यामध्ये मराठीतील संत, मराठीतील साहित्यकार, कादंबरीकार, नाटककार यांच्याविषयी लिहिलेले आहे. मग त्यांना प्रश्न पडला आणि म्हणून त्यांनी त्या म्हाताऱ्या पंच्याऐंशी वर्षाच्या आजीला विचारलं की हे तुम्ही सगळं कशासाठी करताय? तर ती आजी म्हणते की मूळचे मी महाराष्ट्रातली, मराठी आहे मी, पण काही काळापासून आम्ही उज्जैनला आलेलो आहोत. पण आता मला असं वाटतं की पुढे जाऊन माझ्या नातवंडांनी आपलं हे साहित्य वाचावं आणि म्हणूनच मी हे सगळं लिहिते. मनू भंडारी सांगतात की माझ्या डोळ्यात अश्रू आले, मला अनु अश्रू अनावर झाले नाहीत, कारण का तर त्या पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या आजीचं आपल्या मराठी विषयीचं प्रेम दिसून आलं, तिचे धडपड दिसून आलं. आपण करतो का इतका कडवळा, इतका ओलावा आहे का आपल्यामध्ये? आणि जर नसेल तर आता ही योग्य वेळ आहे तो कडवळा निर्माण करण्याची. आणि हा जर कडवळा आता निर्माण झाला ना तर जे आपल्या त्या कोकणा पलीकडे गेले तर सगळं परत येईल. मित्रांनो, वर्षानुवर्षांपासून कित्येक परभाषिक लोक आपल्या महाराष्ट्रात राहतात, पण त्यांना लिहिताही वाच येत नाही आणि वाचताही येत नाही. आणि हे सगळं का होतं? कारण मराठी ही जी भाषा आहे, महाराष्ट्रातले जे लोक आहेत ते फार उदार आहेत.
आपण जर कोणाला ते परभाषिक जर आपल्याला येऊन भेटतात तर आपण आपली मराठी भाषा सोडून आपण त्यांच्या भाषेत बोलतो. पण मला सांगा, खरंच काय गरज आहे त्यांना मराठी शिकण्याची? ते का म्हणून शिकतील ना मराठी, जेव्हा तुम्ही त्यांच्याशी त्यांच्या भाषेमध्ये सहजतेने बोलताय, बरोबर? आणि म्हणूनच मला इथे असं म्हणावंसं वाटतं की असंख्य पाहुणे जरी सोसते पोसते मराठी, असंख्य पाहुणे जरी पोसते मराठी, खरंच आपल्या घरातच हाल सोसते मराठी, खरंच आपल्या घरातच हाल सोसते मराठी. या ठिकाणी आता आपल्या सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे, आपल्या माऊलीसाठी काहीतरी करण्याची गरज आहे. आणि आता जर आपण एकत्र येऊ नाही तर आपल्या पदरी काहीच पडणार नाही. म्हणून मला असं वाटतं आजचा हा जो दिवस आहे आपण सर्व बांधवांनी मिळून शपथ घ्यायला पाहिजे की आपल्या मराठी भाषेला आपण वैभव संपन्न करूनच सोडूया. कारण मराठीचा रंग वेगळा, मराठीचा ढंग वेगळा, मराठीचा गंध वेगळा आणि मराठीचा संगच वेगळा, मराठीचा संगच वेगळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.